तुमच्यापैकी अनेकांनी शेतात खांबाला कपडे घालून उभं केलेलं बुजगावणं पाहिलं असेल. शेतामध्ये वन्य प्राणी पक्षी येऊ नये म्हणून बुजगावणं उभारतात. पिकांची नासाडी करणाऱ्या पक्ष्यांना घाबरवण्यासाठी हा उपाय केला जातो. गवत काडी आणि त्यावर मातीचे मडके, कपडे घालून मानवी आकाराचे बाहुले तयार केले जाते आणि हे बाहुले शेताच्या बांधावर मधोमध उभारले जाते. सध्या असाच एक शेतातील एका बुजगावण्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय. हा व्हिडिओ पाहून पक्षी किंवा प्राणी सोडा, माणूस देखील घाबरेल. सध्याचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती मात्र मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की शेतात एक बुजगावणं उभारलेलं आहे. हे बुजगावणं स्प्रिंगला धरून बांधलेलं आहे, त्यामुळे ते सहज उड्या मारतंय. या बुजगावण्याचा आकार एका भूतासारखा दिसतोय. व्हिडिओत तुम्हाला दिसेल की बुजगावण्याला फ्रॉक घातलाय आणि त्यावर स्वेटर घातलाय, डोक्याला रुमाल बांधला आहे, त्यामुळे एखाद्या मुलीप्रमाणे आकार दिसतोय. स्प्रिंगला हँडल जोडून बुजगावणं त्याला हाताने धरून उड्या मारत आहे. व्हिडिओवर लिहिलंय, पक्षी उडवायचे आहे की पूर्ण गाव खाली करायचं आहे. व्हिडिओ पाहून तुम्ही ही सुरुवातीला घाबरू शकता. रात्रीच्या अंधारात जर तुम्ही हे बुजगावणं पाहिलं तर तुम्हाला कदाचित हे भूत आहे का असं वाटू शकतं. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावरती मात्र तुफान व्हायरल होतोय. व्हिडिओ पाहून तुमची देखील काय प्रतिक्रिया होती आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवायला विसरू नका.